एका व्यक्तीचा वाढदिवस, विचार करा, मांडव टाकलाय, मित्र आणि नातेवाईकांसाठी जेवणाची सोय केली आहे, कार्यक्रमाची जंगी तयारी सुरू आहे. पण काय होईल जर तोच वाढदिवस, तीच पार्टी त्या व्यक्तीच्या आयुष्याची शेवटची रात्र ठरेल? अशीच एक हादरवून टाकणारी आणि तितकीच गोंधळात टाकणारी घटना घडली आहे Maharashtra तील Sangli शहरात. सांगलीतील गारपीर चौकात Dalit महासंघाचे अध्यक्ष Uttam Mohite यांचा त्यांच्याच वाढदिवसाच्या कार्यक्रमात एका गुंडांच्या टोळक्यानं निर्घृणपणे खून केला. पण ही कहाणी इथेच संपत नाही. या घटनेत एक मोठा ट्विस्ट आहे. ज्या टोळक्यानं हा हल्ला केला त्यातील एक प्रमुख हल्लेखोर शाहरुख शेख याचाही याच घटनेत मृत्यू झाला. आता वरवर पाहता ही बातमी एका गँगवॉर सारखी किंवा मुळशी पॅटर्न स्टाईल हत्येसारखी वाटते. पोलिसांचा प्राथमिक अंदाज सांगतो की हा हल्ला जुन्या भांडणातून झाला आहे. पण मित्रांनो, जेव्हा आपण या घटनेच्या खोलात जातो तेव्हा या ऑफिशियल स्टोरीमध्ये इतके प्लॉट होल्स, इतक्या विसंगती दिसतात की मूळ प्रश्न हा पडतो की सांगलीत त्या रात्री खरंच काय घडलं आणि या हत्येमागे जुने वैर हेच एक कारण आहे की पडद्यामागे काहीतरी वेगळं दिसतंय जे आपल्यापर्यंत पोहोचू दिलं जात नाहीये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सांगलीच्या या डबल मर्डर केसबद्दल. आपण त्या दोन कथा समजून घेणार आहोत ज्या एकाच घटनेबद्दल सांगितल्या जात आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीडित कुटुंबाने पोलिसांवरच जे गंभीर आरोप केले आहेत त्यामागचं सत्य काय आहे. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. पहिली गोष्ट आपण हे समजून घेऊ की त्या रात्री नक्की काय घडलं आणि इथेच या केसचा पहिला आणि सर्वात मोठा गोंधळ सुरू होतो. सांगलीतील गारपीर चौक, Dalit Mahasangh मोहिते गटाचे अध्यक्ष Uttam Mohite यांचा वाढदिवस. आरोपी गणेश मोरे, सतीश लोखंडे, शाहरुख शेख, यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे आणि समीर ढोले हे 8 जण आणि त्यांचे इतर साथीदार. पीडित Uttam Mohite आणि त्यांचे पुतणे योसेफ मोहिते. आतापर्यंतची माहिती सरळ वाटते, पण ट्विस्ट आहे दुसऱ्या मृत्यूमध्ये. हल्लेखोर शाहरुख शेख याचा मृत्यू कसा झाला याबद्दल आपल्याला दोन पूर्णपणे वेगवेगळ्या थिअरीज ऐकायला मिळतात. ॲक्सिडेंटल डेथ. पहिल्या रिपोर्टनुसार शाहरुख शेख हा Uttam Mohite यांच्यावर चाकूने, गुप्तीने किंवा धारदार शस्त्राने वार करत होता आणि याच झटापटीत तोच चाकू चुकून शाहरुखच्या स्वतःच्या पायावर लागला. हा वार इतका जोरात बसला की त्याच्या पायाची मुख्य नस कापली गेली. यातून प्रचंड रक्तस्राव झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही एक ॲक्सिडेंटल किंवा चुकून झालेली घटना वाटते. Theory number 2, revenge death. पण काही तासानंतर घटनेची एक दुसरीच आणि जास्त हिंसक बाजू समोर आली. या बातमीनुसार जेव्हा हल्लेखोरांनी Uttam Mohite यांच्यावर हल्ला केला तेव्हा त्यांच्या पुतण्याने योसेफ मोहितेने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण गणेश मोरे याने तुलाही जिवंत ठेवत नाही असं म्हणून योसेफच्या छातीवर वार केला. आपल्या काकाचा जागीच मृत्यू झालेला पाहून आणि भावावर हल्ला झालेला पाहून योसेफ संतापला. त्याने हल्लेखोर शाहरुख शेख याच्यावर धारदार हत्याराने हल्ला चढवला. हा घाव शाहरुखच्या पायावर बसला. यानंतर Uttam Mohite यांच्या इतर समर्थकांनी आणि तिथे जमलेल्या जमावाने शाहरुखला पकडलं आणि त्याला बेदम मारहाण केली.
या मारहाणीत आणि रक्तस्रावामुळे शाहरुखचा मृत्यू झाला. आता तुम्ही विचार करा, या दोन थिअरीजमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. एक ॲक्सिडेंट आहे तर दुसरा लिचिंग किंवा जमावाने केलेली हत्या आहे. एकाच घटनेबद्दल दोन वेगवेगळ्या कहाण्या का? हे कन्फ्यूज इतकं होतं की कोणालाच कळालं नाही काय झाले. की मग जमावाने मारहाण केली ही गोष्ट लपवण्यासाठी चुकून स्वतःलाच चाकू लागला ही सोयीस्कर थिअरी आधी पुढे आणली गेली. हा या केसचा पहिला मोठा प्रश्न आहे. या केसमधला दुसरा मोठा गोंधळ आहे या हल्ल्याचा टाईमलाईनबद्दल, म्हणजे हल्ला झाला कसा. टाईमलाईन ए, काही रिपोर्ट्सनुसार गणेश मोरे आणि त्याचं टोळकं Uttam Mohite यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात आले, पण त्यांना कार्यक्रमाच्या ठिकाणी आत सोडण्यावरून वाद झाला. Uttam Mohite यांच्या पुतण्याने योसेफने गणेश मोरेला समजवण्याचा प्रयत्न केला, पण हा वाद इतका वाढला की गणेश मोरे आणि त्याच्या साथीदारांनी हत्यारं काढली आणि हल्ला केला. हे टाईमलाईन ऐकल्यावर असं वाटतं की हा एक स्पॉन्टेनियस म्हणजे जागेवर झालेला वाद होता जो हाताबाहेर गेला आणि त्यातून हत्या झाली. टाईमलाईन बी, पण दुसरी टाईमलाईन ही जास्त कोल्ड ब्लडेड आणि प्री प्लॅन हत्येचं चित्र दाखवते. या व्हर्जननुसार शाहरुख शेख आणि त्याचे 8 ते 10 साथीदार कार्यक्रमाच्या ठिकाणी आले. त्यांना कुणीही अडवलं नाही. ते आत आले, त्यांनी आधी जेवणावर ताव मारला. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, त्यांनी आधी जेवण केलं आणि त्यानंतर शुभेच्छा देण्याच्या बहाण्याने ते Uttam Mohite यांच्या जवळ गेले आणि मग अचानक त्यांनी आपल्याजवळ लपवलेली गुप्ती, तलवार आणि इतर धारदार हत्यारं बाहेर काढली आणि Uttam Mohite यांच्या पोटावर, मानेवर, छातीवर सपासप वार केले. Uttam Mohite यांनी जीव वाचवण्यासाठी जवळच्या घरात धाव घेतली, पण हल्लेखोरांनी त्यांचा पाठलाग करत घराच्या आत जाऊन त्यांना ठार मारलं. आता या दोनही टाईमलाईन बघा. टाईमलाईन ए सांगते की हा वादातून झालेला खून आहे, पण टाईमलाईन बी सांगते की ही एक सुनियोजित हत्या आहे. हल्लेखोर जेवायला आले, जेवले आणि मग त्यांनी खून केला. हे तर मुळशी पॅटर्नपेक्षाही भयंकर आहे. या दोन वेगवेगळ्या टाईमलाईन का? जर जुने वाद होतेच तर टाईमलाईन बी हे जास्त क्रूर आणि नियोजित कट दर्शवते. पोलीस जुने वाद म्हणत आहेत, पण ते वैर नेमकं कशावरून होतं हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. आतापर्यंत आपण फक्त काय घडलं यातील गोंधळ पाहिला, पण मित्रांनो यापेक्षाही स्फोटक माहिती या घटनेनंतर समोर आली आहे. ही माहिती या हत्येमागील कारणांवर आणि आपल्या सिस्टीमवरच प्रश्नचिन्ह उभं करते. पहिली स्फोटक माहिती, ड्रग्सचा अँगल. घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही स्थानिकांनी म्हणजेच तिथल्याच लोकांनी एक गंभीर आरोप केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की हल्ला करणारे हे तरुण ड्रग्सच्या नशेत होते, ते शुद्धीतच नव्हते आणि याच नशेखोरीमुळं सांगलीत गुन्हेगारी वाढत चालली आहे. हा मुद्दा खूप गंभीर आहे. जर पोलीस जुने वैर म्हणून ही केस क्लोज करण्याचा प्रयत्न करत असतील, पण खरा विलन हा ड्रग्सचा नशा असेल तर?
याचा अर्थ हा होतो की Sangli त ड्रग्सचं रॅकेट इतकं फोफावलं आहे की ते आता लोकांचे जीव घेत आहेत. हा गँगवॉरपेक्षा जास्त ड्रग्ज वॉरचा प्रकार असू शकतो का? हा अँगल पोलीस तपासात आहे का? दुसरी आणि सर्वात स्फोटक माहिती, पीडित कुटुंबाचा पोलिसांवरच आरोप. आणि आता या केसचा सर्वात धक्कादायक भाग म्हणजे Uttam Mohite यांच्या मुलीने स्पष्ट शब्दात सांगितलं की जेव्हा सिव्हिल रुग्णालयात माझ्या भावावर हल्ला झाला तेव्हा तिथे पोलीस उपस्थित होते, पण त्यांनी काहीही केलं नाही. पोलीस फक्त बघ्याची भूमिका घेत होते. हा आरोप सिरियस नाही, हा भयानक आहे. याचा अर्थ काय होतो? एक गुंड ज्याच्यावर नुकताच एका हत्येचा आरोप आहे तो इतका निर्ढावलेला आहे की तो पोलीस संरक्षणात असलेल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घुसून पुन्हा पीडित कुटुंबावर हल्ला करतो आणि पोलीस फक्त बघत राहतात. हे खरं असेल तर हा या घटनेतील सर्वात काळा भाग आहे. यामुळेच प्रश्न पडतो की जर गणेश मोरे ज्ञात गुंड होता तर तो मोकाट कसा होता? जुने वैर हे कारण सांगून पोलीस या प्रकरणातील ड्रग्सचा अँगल आणि स्वतःची निष्क्रियता लपवण्याचा प्रयत्न करत आहेत का? आणि जर पोलिसांच्या समोरच पीडित कुटुंब असुरक्षित असेल तर सामान्य माणसाने न्यायासाठी कोणाकडे बघायचं? तर मित्रांनो, Sangli च्या या डबल मर्डर केसचा आपण डीप डाईव्ह केला आहे आणि चित्र काय दिसतंय? ही घटना फक्त दोन गटातील जुनं वैर इतकी साधी आणि सरळ नक्कीच नाही. या घटनेत एका हल्लेखोराच्या मृत्यूच्या दोन वेगवेगळ्या कथा आहेत. या घटनेत हल्ल्याच्या टाईमलाईनबद्दल दोन वेगवेगळे व्हर्जन आहेत आणि या घटनेत ड्रग्सचा एक गंभीर अँगल आहे जो गुन्हेगारीला खतपाणी घालतोय. सर्वात शेवटी या घटनेत पोलिसांच्याच भूमिकेवर प्रश्नचिन्ह लावणारं पीडित कुटुंबाचं स्फोटक विधान आहे. Uttam Mohite यांचा मृत्यू हा फक्त एका गुंडाच्या हल्ल्यात झाला नाही, तर तो कदाचित शहरात वाढलेल्या ड्रग्सच्या नशेत आणि कायद्याचा धाक उरला नाही या बेशिस्तीत झाला आहे. आता पोलिसांनी गैरसमज आणि अफवा पसरू नयेत असं आवाहन केलं आहे. हे आवाहन योग्यच आहे, पण पोलिसांनी या विसंगती दूर करून सत्य काय आहे हे जनतेसमोर आणणं हे त्याहून जास्त गरजेचं आहे. त्यांनी पीडित कुटुंबाच्या आरोपांची, विशेषतः हॉस्पिटलमधील घटनेची सखोल चौकशी करायला हवी. तुम्हाला काय वाटतं, Sangli तल्या या घटनेमागे खरंच फक्त जुने वैर आहे की शहरात वाढलेली गुंडगिरी आणि ड्रग्सचं रॅकेट याला जबाबदार आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, पीडित कुटुंबाने पोलिसांवर केलेल्या आरोपांबद्दल तुमचं मत काय? तुमचे विचार, तुमचं विश्लेषण खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर हे विश्लेषण तुम्हाला महत्त्वाचं वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जेव्हा असे प्रश्न पब्लिकमध्ये विचारले जातात तेव्हा सिस्टीमवर उत्तर देण्याचा दबाव निर्माण होतो. चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल केलं तर नक्की करा. अशाच तथ्यांवर आधारित विश्लेषणासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.